नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 6 डिसेंबर 2024. तर आज आपण हरभरा पिकाला दुसरा डोस देत आहोत खताचा. तर त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे महाधन कंपनीचं क्रॉपटेक. त्याच्यामध्ये 9-24-24 हे घटक आहेत. याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनसुद्धा आहेत आणि याचं आपण एकरी जे डोस आहे हे आपण घेत आहोत 25 ते 30 किलोप्रमाणे. तर ही मशीन आहे आपली व्हॅल्युनची, 3 वर्ष अगोदर घेतलेली. या मशीनने आपण 11 नंबरच्या व्हीलने खत टोकन करत आहोत आणि दोन्ही लाईनच्या मध्ये एक टोकन मशीन आपली चालेल या हिशोबानं हे आपण करत आहोत. आणि आता साधारण 1 एकरमध्ये साधारण 25 ते 30 किलो बियाणं पडलेलं आहे. या 3 एकरमध्ये 2 बॅग आपल्या पडतील 9-24-24च्या. तर याच्यामध्ये एक फायदा आहे की जे टोकन आपण करतो खत, त्याच्यामध्ये खत समान समान पडते सर्व झाडाला आणि त्याचबरोबर खताची मात्रा जी आहे कमी लागते. हे जर आपण खत शिपतो म्हटलं 2 तासाच्यामध्ये तर साधारण 3 बॅगासुद्धा कमी पडतील याला आणि खतसुद्धा व्यवस्थित त्याला लागणार नाही. हे खतसुद्धा व्यवस्थित लागेल झाडाला, व्यवस्थित अंतरामध्ये आहे. हे 2 लाईनीमधलं अंतर आपलं आहे ओळीमधलं 1.5 फूट आणि खत आपलं 9 इंचावून चालत आहे म्हणजे सेंटरमधून. तर दोन्ही याला झाडाला खत व्यवस्थित मिळेल आणि त्याचबरोबर झाडाची जी वाढ आहे, फुटवा आहे, हे चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होणार आहे. तर 2 डोस आपले खताचे कंपल्सरी असतात, कारण की आपण वरून टॉनिकचा वगैरे वापर करत नाही आणि विद्राव्य खतासुद्धा जास्त वापर करत नाही. आता विद्राव्य खताचा आपण 28-28-0चा वापर केला होता, ते कशासाठी, तर हे जे मोठा गॅप आहे मधला 4-3 फुटाचा, तर याला कवर करणं आवश्यक असते. तर आपल्याला झपाट्याने पिकाची वाढ पाहिजे, त्याच्यामुळे आपण 28-28-0 हे फक्त वर खतामध्ये वापरतो. बाकीचं 19-19 किंवा 12-61 याचा वापर शक्यतो आपण करत नाही, कारण की आपण खताद्वारे हे 9-24-24 दिल्यानंतर फवारणीद्वारे आपल्याला घेण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन हे असते. आणि फवारणीचं नियोजन जे आहे हे आता आपली साधारण 3-4 दिवस झाले फवारणी करून, तर याला आपलं सेकंड पाणीसुद्धा आता लागणार आहे. सध्याला वातावरण ढगाळ असल्यामुळे आपण पाणी याला थोडंसं लेट देत आहोत. तर पाण्याचं नियोजनसुद्धा याला थोडंसं लवकर लवकर, कारण की खत दिल्यानंतर याला पाणी लागते. आणि याच्यामध्ये आपण तणनाशकाचा वापर केला होता, तणनाशकाचा रिझल्ट चांगला मिळाला. एकदम गवत रुजू झालेलं आहे, लगेच उपसून येते, असं संपूर्ण मुळे सडलेले आहे त्याच्या, असं मुळे एकदम कुजून गेलेले आहेत. या पद्धतीने आपलं नियोजन जे आहे टोकन मशीनच्या द्वारे खत पाहू शकता, जेवढे पिकाला लागते तेवढंच द्यायची गरज आहे. जास्त देऊन एक तर पैशाचीसुद्धा जास्त खर्च त्या ठिकाणी होते. त्याच्यामुळे टोकनद्वारे जबरदस्त नियोजन आपल्याला करता येते.